नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव, म्हणजे दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, आज काही मार्केट बंद आहे. बाजार समिती मनमाड या ठिकाणी आवक पंचवीसशे क्विंटल, कमीत कमी तीनशे रुपये क्विंटल, सरसंद्र एक हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे बाराशे नव्वद रुपये क्विंटल. सांगली आवक चार हजार सातशे तीस क्विंटल, कमीत कमी चारशे रुपये क्विंटल, सरसंद्र अकराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे अठराशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत जाते पोळ आवक तेरा हजार क्विंटल, कमीत कमी तीनशे, सरसंद्र अकराशे पन्नास. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे तेराशे नव्वद रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.